मी प्रिया, सत्यमेव जयते न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मंगळवार, 6 जानेवारी 2026. पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. पत्रकारिता ही केवळ व्यवसाय नसून ती समाज प्रबोधनाची जबाबदारी आहे. सत्य, निर्भयता आणि सामाजिक बांधिलकी यांचा पाया घालणाऱ्या जांभेकरांनी दर्पणच्या माध्यमातून जनतेला जागृत केले. आजच्या काळातही त्यांच्या विचारांतूनच पत्रकारितेची दिशा ठरते. सत्यासाठी लेखणी चालू राहो, हाच पत्रकार दिनाचा संकल्प. आजच्या काळात ही त्यांच्या विचारांतूनच पत्रकारितेची खरी दिशा ठरते. तंत्रज्ञान बदलले, माध्यमं बदलली, मूल्यांची अधिष्ठात्री आजही तीच आहे. सत्यासाठी लेखणी चालू राहो. पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मेराकी MMA क्लबचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला.
विश्वनाथ सिसोदे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
धन्यवाद. 5 वर्षांचा हा प्रवास फिटनेस आणि जिद्दीचा गौरव आहे. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक आणि कवयित्री प्राध्यापक सौ कुलकर्णी मॅडम, वैद्यकीय अधिकारी सौ आकांक्षा हिंगे आणि उद्योजक शीतल चंदुरे यांची उपस्थिती लाभली आहे. साधारण सर.
विश्वनाथ सिसोदे सर यांनी क्लबच्या प्रवासावर प्रकाश टाकला.
जिम आणि फिटनेस क्लबचे सर्वेसर्वा विश्वनाथ सिसोदे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना क्लबच्या प्रवासावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी हेवन म्युझिक अकॅडमीचे शिक्षक अनिरुद्ध मिरजकर आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी सुंदर संगीत सादरीकरण केले. फिटनेस आणि संगीताचा हा अनोखा संगम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. धन्यवाद. अशाच अपडेटसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.